दर्जेदार व तत्पर ग्राहक सेवेसाठी महावितरणने वीज बिलांच्या ग्राहक नावातील बदल करण्याच्या ऑनलाईन अर्जांना स्वयंचलित मंजुरी देण्यास सुरुवात केली आहे. आवश्यक कागदपत्रे अपलोड करून प्रक्रिया शुल्काचा भरणा केल्यानंतर केवळ तीन ते सात दिवसांमध्ये वीज बिलावरील ग्राहक नावामध्ये बदलाची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. यापूर्वी या प्रक्रियेस कृती मानकानुसार एक महिन्याचा कालावधी लागत होता. वीज बिलावरील ग्राहक नावात बदल करण्यासाठी नुकतीच ऑनलाईन प्रणाली विकसित व कार्यान्वित करण्यात आली आहे. खरेदी विक्री, वारसा हक्क किंवा इतर कारणांमुळे घर किंवा इतर मालमत्तेच्या मालकीमध्ये बदल झाल्यानंतर वीज बिलाच्या ग्राहक नावात बदल करण्यासाठी अर्ज करण्यात येतो. या प्रक्रियेसाठी महावितरण मोबाईल ॲप व संकेतस्थळावर वीज ग्राहकांना लॉग इनद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करणे, आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे व प्रक्रिया शुल्क भरण्याची सुविधा उपलब्ध आहे. ग्राहकांचे अर्ज छाननी व मंजुरी या प्रक्रियेसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक आयोगाच्या कृती मानकांप्रमाणे एक महिन्याचा कालावधी निश्चित आहे. आता महावितरणकडून या अर्जांना स्वयंचलित मंजुरी मिळत असल्याने नावात बदल करण्याची कार्यवाही केवळ तीन ते सात दिवसांमध्ये पूर्ण होणार आहे. ग्राहक नावात बदल करण्याचा ऑनलाईन अर्ज व अपलोड केलेल्या कागदपत्रांची संबंधित उपविभाग कार्यालयाकडून तपासणी होईल. ग्राहक नावात बदल करण्याच्या अर्जांना स्वयंचलित मंजुरी मिळणार आहे.